आपला ब्लॉग ज्याने अगोदर ही बघितला असेल इथला, ती ओळखणार मंदिर कुठलं आहे ते, का नाही. चला दर्शन घेऊया अगोदर.
चला आता मग बसूया जेवायला.
रात्री डाळ भिजवायची लक्षात नाही, मग मी सकाळी काय केलं,
हॅलो गायज, तर आज मी व्लॉगची सुरुवात केलेली आहे ममाच्या चॅनलची. आणि आमचा आमच्या दोघांचं आवरून झालं हो डॅडी, आपल्या दोघांचं आवरून झालंय ना. मम्मा अर्धा तास झाला आवरते हो का, अर्धा तास झाला आवरते. आम्ही अर्धा तास अगोदर बसलो आवरून. अजून किती वेळ लागेल?
अरे कुठं कुठं जाणार आहे ते सांग की.
तर आज आम्ही जाणार आहे पंढरपूरला, तर दर्शनासाठी. तर व्लॉग नक्की पहा. मम्मा आवर ना लवकर.
झालं की बाळा, एवढे कपडे तेवढे ठेवू दे. तुमचं काय दोघांचं आवरलंय, पण मला आता पटकन माझं माझं आवरायला तर वेळ भेटाय पाहिजे की. घरातली कामं अगोदर स्वयंपाक, नाश्ता, चहा पाणी सगळं झालं आणि जरासं स्वयंपाक पण बनवून घेतला. आता एवढी कपडे ठेवायची आणि झालं मग निघायचं. श्रावण महिना झाला तरी सुद्धा तरी पण आम्ही कुठं देवदर्शनाला पण गेलो नाही. आणि आता पाहुण्यांना भेटायला जायचंय, मग म्हटलं दोन्ही पण कामं होतील, देवदर्शन पण होईल आणि त्यांच्याशी भेट पण होईल. आणि त्यात अण्णा पण नाहीत घरी, नाश्ता करून गेलेत, ते पण एका ठिकाणी गेलेत. त्यामुळे मग आता संध्याकाळ होईल त्यांना यायला अण्णांना. मग म्हटलं घरी पण एकटीनं थांबण्यापेक्षा वेळ पण जाणार नाही. मग हे म्हटले चल, नाही तर माझं काय नक्की नव्हतं जाण्याचं. चल म्हटले आपण सगळेजणच जाऊया. मग तिथनं सगळी तयारी, त्यामुळे वेळ झाला. तर आवरले सगळं, आता निघतो आम्ही थोड्या वेळात. तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. ऐश्वर, पाण्याची बॉटल भरून घेतलीस का?
दोन घेतली.
दोन घेतल्या.
हा.
बरं, जेवणाचं डिकीत नको ठेवायला बरं का, पुढं पिशवीतच घेते मग. चला अगोदर माझी औषधं घेतलीत का बघू दे, नाहीतर गडबडीत औषधं राहायची.
ॲस्ट्रॉम गोळी
गोळी घेतली की तरी पण एकदा चेक करते बाई, त्या दिवशी सारखं व्हायचं नाही तर. त्या दिवशी गोळी चुकली होती, खरंच घाबरली होती मी, घेतले. आम्ही ठरवलं होतं सकाळी आठ नऊ वाजता निघायचं, पण घरातली कामं आवरतायत कुठं, वेळ झाला. कितीतरी महिन्यानंतर आज मी पंढरपूरला निघाले. खूप दिवस झाले मला पण जाऊन, आणि असं तर आवर्जून जायचं म्हटलं तर वेळ भेटत नाही. मग काहीतरी कामानिमित्तच असं कुठं जाणं येणं होतं.
तर आता भर दुपारची वेळ आहे आणि कडकडून अशी भूक लागली. आम्ही जागा शोधत होतो की कुठंतरी एखाद्या झाडाच्या सावलीला जेवण करायचं म्हणून, पण पावसाळ्यामुळे गवत एवढं वाढलं होतं सगळीकडे, अशी खूप अशी अडचण होती. त्यामुळे म्हणावी अशी जागा काय आम्हाला भेटत नव्हती जेवण करायला. आणि निसर्गरम्य वातावरण बघा, पावसाळ्याचं एकदम हिरवंगार सगळीकडे, असं बघून मनाला एकदम प्रसन्न वाटत होतं. निसर्गाचा आनंद घेत घेत निघालोय आता.
तर इथं एका झाडाखाली थांबलोय जरा वेळ. तर आता जेवण करतो आणि बराच वेळ झाला जागा शोधतोय जेवायसाठी. मग म्हटलं असं निसर्गरम्य वातावरणात जेवण करायला भारी वाटतं. काय रे ऐश्वर किडा. आणि जागा शोधत होतो पण सगळीकडे एवढं गवत वाढलंय ना, त्यामुळे मग इथं जरासं आहे व्यवस्थित. पाठीमागं बघा ऐश्वर थांबला इथं आणि साईडने असं क्लीन पण आहे. मग म्हटलं चला इथं जेवण करूया. तुम्हाला पण पेपर इथं आणतात ते.
कसं आहे बघा.
ओ इथं बसताय तुम्ही?
हा,
इथं धर बाबू, तू बस अगोदर पेपरवर तुम्हाला.
ड्रायव्हरला लय शक्यतो टेन्शन द्यायचं नसतंय.
अयो.
हा, मी तुम्हाला हाय, तुमचं तुम्ही शूटिंग करायचं. तुमचं झालेलं असतं डोकं गाडी चालू.
आणि पोराची आणि बायकोची बडबड आहे का नाही?
हा, मधनं तुमची बडबड, तुम्ही काय निवांत असता.
याच्यामध्ये काय आहे? ए माझ्या आवडीचं आहे.
चटणी तुझ्या आवडीची. मग
भाजी कोणती केली?
आला का? आले.
अहो हे झाकण मला निघत नाही काढा. पूर्णावळ हे जे ठेवलं झाकणावर.
कुठं आहे पूर्णावळ?
हे काय?
त्याला पूर्णावळ म्हणतात का?
हम्म हा पूर्णावळ भारी लाग.
आता मी बसतो जेवायला.
बस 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 बस. लय गडबडीत केली बरं का हो सकाळी. हे दोन चपात्या अशाच एका बाजूला ठेवूया. आणि दादा तुला ह्याच्यात देऊ का चटणी?
मला चटणी दे.
तर द्यायचीच आहे की, अशी घे. नाहीतर एक काम करते, हे चपातीवर ठेवते असं, चटणी ह्याच्यात देते. तू दही चटणी खाणार आहेस का?
हम्म.
नाही ना?
मला नाही आवडत दही.
हं.
माझ्या एकट्याच एवढं
हो
मज्जा आहे मग आज.
चला करूया जेवायला सुरुवात.
काय हो डॅडी,
हम्म,
मज्जा आहे की नाही? खरं बोलायचं.
हम्म.
चला आता मग बसूया जेवायला.
तर जेवण करतो, या जेवायला.
मस्त झाले बरं का भाजी.
काय डॅडी?
अहो छान झाली बरं का पूर्णावळी.
हा
रात्री डाळ भिजवायची लक्षात नाही, मग मी सकाळी काय केलं,
हा,
गिरणीत जरा अशी जाड जाड भरडली, चपात्या करत करत पटकन भिजवली आणि मग तिथनं पुढं मग पूर्णावळी.
पूर्ण का म्हणते तेच कळत नाही.
काय माहिती पहिल्यापासून हो तर जुनी पारंपरिक आहे रेसिपी.
नाही, काय माहिती. हा.
कांदा आणायचा विसरले रे, कांदा आणायला पाहिजे होता. मजा आली असते अजून जेवायला, आहे का नाही?
हम्म नाही
असं बाहेर जेवाय भारी वाटत.
खूप चांगलं आहे असं.
चला आता जेवण झालंय, आता निघतो. आणि बहुतेक आज पाऊस लवकरच येईल, कारण एवढं उकडायला लागलंय. मगाशी ऊन पण होतं भरपूर आणि गरमी अशी वाढल्यासारखं जाणवायला लागलं एकदम.
ढग आहे, चला.
असं आबाळ पण आलंय का नाही.
ढग आहे.
तर चला निघतो आम्ही आता.
चांगला आहे बरं का स्पॉट.
स्पॉट चांगला आहे का नाही जेवायला राहणार,
हा म्हणजे ते मंदिर पण आहे, पण कधी कधी इथं हा, गर्दी असणार, तेवढं मात्र आहे, गर्दी असणार.
पण तिथं गर्दी असते राहणार तिथं. हा त्यामुळं मग तिथं भारी वाटते, असं चांगलं वाटतं.
आणि हे कसं आहे, थोडं बरं वाटलं, म्हणजे तिथं पण छान वाटलं मंदिरात.
हा हा.
पण हे अलीकडे हा स्पॉट एक लक्षात ठेवायचा चांगला आहे.
आपला ब्लॉग ज्याने अगोदर ही बघितला असेल इथला, ती ओळखणार मंदिर कुठलं आहे ते, का नाही.
मागच्या वेळेस पण टाकलेलं.
नाही आपण ते काम चालू होतं म्हणून आत कुठं गेलो होतो.
हा नाही गेलं.
हा आतलं शूटिंग नव्हतं घेतलं कारण काम चाललेलं होतं ना.
ऐश्वर त्याची काय करायची माहिती आहे? लेस नाही बांधायची आता.
चला दर्शन घेऊया अगोदर. किती चल बाळ. हा शंभो शिवशंकरा.
मागच्या वेळेस आलो त्यावेळेस काम चाललं.
व दादा कशी दिलाय का त्यांच्या मोबाईल मध्ये काढून पुन्हा तुझ्या मोबाईल मध्ये सोडा म्हणा. हाय तर तिथं पिशवी पशी उभा राहिली ते.
बसायचं का?
हे बहुतेक आता हे करायला लागले दगडी.
नाही आपण मध्यंतरी आलो तेव्हा काम चाललेलं ना, आतमधलं नव्हतं शूटिंग घेतलं आपण.
हम्म. नाही कामच चाललेलं तर मग आत घेतच येत नाही शूटिंग.
हा तेच की. मस्त आहे मंदिर.
हो हा असं होय. हां.
खरंच खूप छान आहे हे मंदिर आणि महत्त्वाचं म्हणजे खूप जागृत देवस्थान आहे. गेल्या वर्षी जेव्हा आम्ही इथं मंदिरात दर्शनासाठी आलो होतो तेव्हा इथल्या पुजाऱ्यांनी इथल्या देवाचा जो काही इतिहास आहे म्हणजे संपूर्ण माहिती सांगितली होती आणि ते सुद्धा मी ब्लॉगमध्ये शेअर केलेला आहे तुमच्याबरोबर. तो ब्लॉग जर पाहिला नसेल तर नक्की पहा. मंदिराच्या आवारामधलं सुद्धा सगळं शूटिंग मी त्यामध्ये घेतलेलं आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा. तर आत्ता आम्ही पोहोचलो आहे पंढरपूरमध्ये. मंदिरामध्ये गर्दी खूप होती आणि जरा बारीक बारीक असा पाऊस यायला लागला आहे. पहा, देवदर्शन वगैरे झालेलं आहे आमचं आणि मंदिरामधलं तर काही शूटिंग आपण नाही घेऊ शकत, त्यामुळे तिथलं काही शूटिंग मी घेतलं नाही. तर आत्ता बघा अंधार पडायला लागला आहे, कारण पाहुण्यांच्या घरीच आमचा तास दीड तास तिथेच गेला आणि आजच्या दिवस थांबाच म्हणत होते आम्हाला, मुक्काम करा, पण अण्णा पण घरी एकटे आहेत, त्यामुळे मग म्हटलं नको राहायला. आणि तिथून निघाल्यानंतर जो पाऊस सुरू झाला, पाऊस काय थांबायचं नाव घेईना. बराच वेळ पाऊस असा मला वाटतं अर्धा पाऊण तास झालं पाऊस पडतोय. जरा थोडंसं पुढं आल्यानंतर एका ठिकाणी आम्ही थांबलो, म्हटलं पावसाचा जोर कमी झाल्यानंतरच निघूया. हवेत गारवा पसरला होता आणि पावसाचा जोर, मला असं जरासं थंडी जाणवायला लागली की पटकन जर्किन वगैरे घातलं, कारण मला थंडीचा होतो त्रास. आणि काय माहिती पाऊस येईल म्हणून सकाळी आम्ही निघताना तर अजिबात पावसाचं वातावरण नव्हतं. तर पाऊस उघडल्यानंतरच आम्ही निघणार आहे आणि घरी गेल्यानंतरच आता ब्लॉग मी कंटिन्यू करते. आले आले फ्रेश झाले, कुकर लावला, स्वयंपाक करायला लागले आता. आणि पंढरपूरमध्ये एवढा पाऊस चांगलं, मला वाटतं एक तासभर आम्ही थांबलो तिथं की पाऊस उघडल्यानंतर जाऊया म्हणून, त्यामुळे आम्हाला जरा वेळ झाला. आणि नंतर मग पाऊस उघडल्यानंतर निघालो, पण पुढे आल्यानंतर पण थोडीशी झिरझिर अशी चालूच होती, त्यामुळे जरासं भिजलो आम्ही. आलेले असं गारटून गेल्यासारखं झालं होतं, थंडी वाजत होती जास्त आणि भिजलो असल्यामुळे कपडे सगळे ओली झाली होती. मग अगोदर चेंज केलं आणि आता स्वयंपाक बनवायला लागले. एक सांगायचं राहून गेलं, तिथं पंढरपूरमध्ये देवदर्शनासाठी गेलो होतो, पण गर्दी एवढी होती, आतमधून काय दर्शन नाही घेतलं, बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि पाऊस, नंतर पावसाची झिरझिर चालू, त्यामुळे काय तिथलं शूटिंग काय मी घेतलंच नाही. तर ब्लॉग आजचा कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.